चला हाय, चला आपल्याला आता घट बसवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी हे आपण कलश आणलेला आहे मातीचा. तर आता याला धुवून घेऊया स्वच्छ, कारण याला माती वगैरे असते ना काळी, आणि थोडंसं धुवून घेतलं ना की मग पाणी जास्त पाझरत नाही त्याच्यातून. त्यासाठी व्यवस्थित धुवून घेऊ. आतून पण व्यवस्थित धुवून घ्यायचं. आणि याला असं पाच मिनिटं थोडा वेळ भरून ठेवायचं. तर हे बघा, आपण एक ताट घेतले, त्याच्यावर ही पत्रवाळी आहे. तर हे आपण असं, आणि हा लाल कपडा आहे, तर हा आपण असा खाली अंथरणार आहे आपल्या देवीसाठी. ते व्यवस्थित मॅनेज करून घ्यायचा. तो छोटा आहे खूप हा, त्यामुळे असं सरळ ठेवून घेते फक्त. आणि याच्यावर ताट ठेवायचं आहे आपल्याला. त्यासाठी इथं टाकूया हळदी कुंकू लावूया आणि कुंकू लावूया. त्यानंतर आपलं जे ताट आणि घेतले आपण, तर ते इथे ठेवून देऊ असं. आणि आपण ही माती आहे ना व्यवस्थित चाळून घेतलेली आहे. तर हे बघा, आपण माती चाळून घेतलेली व्यवस्थित. तर हे आता याच्यात टाकूया. व्यवस्थित ठेवून घ्यायची ही माती आपण वाळवून चाळून घेतलेली. तर आधी आपण याच्यावर हे असंच राहू देऊ एवढी. आणि याच्यात आपण जे पाच धान्य आणलेले आहेत हे बघा, याच्यात गहू, बाजरी, त्याच्यानंतर मोहरी आहे, मूग आहे आणि अजून एक काय
तीळ.
ते नाही दिसत त्याच्यात. मोहरी आहे, बाजरी आहे, गहू आहे. हां बरोबर, त्या तांदळाचं पण आहे, तांदळाचे कणी आहेत. आणि अजून एक, हां तर हरभरा आहे, मूग आहे, मोहरी आहे, गहू आपले गहू आहे आणि आपलं काय म्हणतात त्याला तांदळाची कणी आहे आणि मोहरी आहे. तर ही आपण याच्यात टाकून घेऊ अशी. जास्त खाली खोलगट नाही टाकायची, मग उगवत नाही. आणि साईडनं टाकायची, कारण कलशाखाली येत नाही ना, त्यामुळे याच्यावर माती टाकायची छान. अशी खोलगट जागा करायची आपल्या कलशाला. आणि वरून अजून माती टाकूया. आपल्याला ते दिसले पाहिजे अशा प्रकारेच टाकायची, जास्त नाही करायची. हे बघा, असं केलेलं आहे मी. ते धान्य दिसतंय त्याच्यावर चांगलं. ते पटकन उगवण्यासाठी मग तसं करायचं असतं, जास्त बुजवायचं नाही. आणि माती व्यवस्थित वापरायची, कारण आपलं जे आपण दररोज कलशामध्ये पाणी टाकतो ना, तर ते मातीने पूर्ण शोषलं बी पाहिजे. त्याच्यामुळे माती व्यवस्थित टाकून घ्यायची. मी भरपूर आणलेली होती त्यासाठीच, कमी नको पडायला. दिसतंय याच्यात धान्य, हे बघा. चला पुढं दाखवते आता. हे बघा, आता आपण कलशामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आता कलश करतो याच्यात, म्हणजे आपल्या सगळ्या धान्याला व्यवस्थित पाणी जाईल साईडने, त्यासाठी. आपला देवारा इथं असल्यामुळे मग आपल्याला इथं करायला लागतं. त्याच्यात टाकूया कुंकू, हळद आणि हे एक रुपयाचं नाणं हे टाकूया.
त्यानंतर याच्यात आहे ना हा दोरा आहे, तर हा असा गुंडाळायचा आहे. तर असा गुंडाळू. त्यानंतर आपण नागलीचे पानं आणले, तर बाबाने भरपूर आणलेले दिसते. तर असे सात लावून घ्यायचे व्यवस्थित. इथे सगळं व्यवस्थित आठवण करणं खूप गरजेचं आहे, कारण एकदा घट बसल्यानंतर काहीच नाही करता येत, हलवता नाही येत ना आपल्याला नारळ वगैरे त्याच्यावरचे. इकडे काय करतात, असं साईडला नारळ ठेवतात, तर आमच्या इकडे साईडला नाही ठेवत, त्याच्यावरच ठेवतात आणि त्याला अशी जागा ठेवतात थोडीशी ते पाणी टाकण्यासाठी, कारण नारळाला कोणे असतात ना असे चार, तर बरोबर ते कोणे हे करायचे म्हणजे पाणी बरोबर मध्ये जातं, कळस हलवायचा काहीच येत नाही. तर हे पाच झाले, अजून दोन लावूया आपण, हे झाले सहा, तर हे व्यवस्थित केलेलं आहे. त्यानंतर आपण नारळ घेतलेले, तर त्याला व्यवस्थित हळदी कुंकू लावून घेऊ आपण नारळाला. पहिले आपण दिशा बघू, कारण म्हणजे आपल्याला पाणी वगैरे व्यवस्थित वाटतं येईल त्यासाठी. त्याला इथूनच जागा आहे, हळूहळू याच्यावरून सोडायचं खाली पाणी, म्हणजे बरोबर घट आपला भरलेला असतो. ही एक आपली म्हणजे आपण ही देवीच समजायची, आपण देवीच बसवतोय, त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित करायचं आणि जपायचं पण. कुंकू लावलं, त्याच्या खाली हळदीचा टिका देते. तर आता त्यानंतर आपल्याला बसवायचं आहे देवीचा टाक इथे. तर त्या पहिले आपण दिवा करू. हा आमच्याकडे लाकडी दिवा आहे, तर आणि ही वात बनवून घेतलेली मोठी, कारण ह्या दिव्याला मोठीच वात लागते ना, त्यामुळं व्यवस्थित राहिली पाहिजे, ती भिजली बी पाहिजे आणि राहिली बी पाहिजे त्यासाठी.
तर हे व्यवस्थित बुडेल एवढी अजून काढून ठेवायची याची, म्हणजे सारखी आपल्याला काढायला नाही लागत आणि तेलात भिजून राहते त्यासाठी. फक्त मग नंतर काय करायचं, आपलं काडीची पेटीची काडी असते त्याने फक्त अशी वर करत चालायची, अशी ठेवून घ्यायची. हे मी इथे ठेवणार आहे दिवा साईडला, कारण की मग हवा नाही लागत. वात भरपूर ठेवली मी आणि वात भिजण्यासाठी तेल टाकून घेणार आहे. इथे तेल घेतलेलं आहे मी. लाईट गेलेली होती आमच्या इकडं, तर आली आता. ते इथंच आता आपल्याला लागणार आहे, त्यासाठी ते आपण इथंच ठेवणार आहे आणि व्यवस्थित वात भिजू देणार आहे. अशी ही अशी वात व्यवस्थित काढून भिजून ठेवायची. सगळं रेडी करून ठेवायचं, म्हणजे मग आपल्याला आपले सगळं हे झालं की लगेच पे दिवा पेटवायचा. आणि इथे आपण ठेवणार आहे जे आपलं खारी खोबरं, सुपारी, खारी खोबरं, सुपारी, बदाम आणि हळकुंड. आता हे आपण ठेवून घेणार आहे इथे व्यवस्थित. इथे ठेवूया पुढे, कारण इथे आपण देवीचा टाक बसवायचा आहे. पानाचं टोक थोडंसं काढून घेतलेलं आहे, कारण ते बसत नाही ना व्यवस्थित, त्यासाठी. नंतर बदाम ठेवायचं. पहिले मी हळकू आपलं सुपारी ठेवली आहे, बदाम ठेवलं, त्यानंतर खोबरं ठेवायचं आणि शेवट हळकुंड ठेवायचं आणि खारी. हे सगळ्यांना आता हळदी कुंकू लावायचं. बाहेर मुलांची खेळायची गर्दी चालू आहे आणि माझी घरात पूजा चालू आहे. हर्ष ते गेले बाहेर, त्यामुळे यायच्या आधी आपली पूजा झाली पाहिजे. आणि आपला इथं फॅन चालू असतो, त्यामुळे याला निवारा पण करायचा इथं, असं थोडासा पडदा वगैरे, कारण मग आपला दिवा विझायचा नाही त्यासाठी. तर आता आपण देवीचा टाक बसवूया. मी इथं जोड पानं घेतलेली, हे बघू शकता. तर ते आज इथं अशी ठेवून घेणार व्यवस्थित एकसारखे.
एकसारखी ठेवून घेतलेली. आणि आपला जो देवीचा टाक आहे हे बघा, तो आपण इथं ठेवून घेणार आहे. सहसा आपल्या देवीच्या टाकाला पण हळदी कुंकू लावायचं. मी देवांना कधी म्हणजे हळदी कुंकू लावत नाही, पण आज आपल्या देवीचा मान आहे, त्यामुळे मग हळदी कुंकू लावायचं. तर हे बघा आपलं झालेलं आहे रेडी. आता याच्यावर आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. मातीत नॉर्मल वल्ली करून घेणार आहे फक्त, की जेणेकरून जे आपण धान्य टाकले त्याला व्यवस्थित वाव भेटेल. व्यवस्थित वल्ली करून घ्यायची, व्यवस्थित ओली करून घ्यायची. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. आणि इथं आपल्या जे कलश याला पाच बोटं असे लावून घ्यायचे. आणि इथं स्वास्तिक करून बाहेर मुलांच्या खेळायचा आवाज येत असेल तुम्हाला, त्याला हळदीची चुटकी देऊ. तर हे आता आपली अशी पूजा झालेली आहे. आपण बघूया आता काय राहिले. तर राहिलेलं काही नाही, आता फक्त आपल्याला घटाला माळ घालायची आणि दिवा चालू करायचा.
चिवडे अगं डबा कुठे टाकला बाई?
बनवायची आता माळ. पहिली माळ ही नागलीच्या पानांचीच असते, त्यासाठी अशी व्यवस्थित एक गाठ मारायची, त्यानंतर दुसरं बांधूया, अशी बांधायची, तिसरं पान, चौथं पान, पाचवं पान आणि सातवं पान. हे बघा, अशी माळ केलेली. तर आता ही इथं याच्यावर सोडायची आणि इथं वरती बांधून द्यायची. त्याच्यावर हे झाली पाहिजे ती, एवढा दोरा घ्यायचा. घटावर पण बसली पाहिजे आणि बांधता पण आली पाहिजे. याच्यावर अशा उद्या आपण जेव्हा जेवढ्या माळ बनवणार आहेत ना तेवढ्या ह्या याच्यावर अशा पडल्या पाहिजे कलशावर. आता लावूया दिवे. तरी बाबांनी एवढे एक्स्ट्रा आणले आहेत पानं, त्याचं काहीतरी करावं लागेल. हे बघा, आपला दिवा पेटवून झालेला आहे आणि आपली पूजा पण बऱ्यापैकी झालेली आहे. चला दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हा आपला घट आहे. आता हे याच्यात धान्य टाकलेलं आहे सगळं, ही तेलाची किटली आहे. आणि हे बघा, इथं हळदी कुंकू ते सगळं लावून सुपारी वगैरे, देवीचा टाक आहे. त्यानंतर दिवा आहे. थोडं टाक आपण इकडं सरकवूया, कारण चला तिकडं ते दिव्याचं थोडीशी वाफ लागत होती ना, त्यासाठी मी हे केलं. आणि दिवा थोडंसं आपण इकडं सरकवूया असं, हां हे असं सरकवूया म्हणजे व्यवस्थित राहील, आपले कलशाकडे तोंड राहील मग दिव्याचं. तर चला, आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.